की खिडक्या ना, ही कविता जी सादर झाली आणि काही सूर आणि स्वर मला जे ऐकायला मिळाले त्याला एक चार ओळीचा एक तुकडा आहे की अंधारातच साठवून ठेवले आहेत उजेडाचे तुकडे.
हा, वा.
अंधारातच साठवून ठेवले आहेत उजेडाचे तुकडे. चाफेकर नावाची मुलगी आहे तुझ्यासाठी, हा, तू शूटिंग करतो तुझ्यासाठी आहे की अंधारातच साठवून ठेवले आहेत उजेडाचे तुकडे, तुला वाटेवरच्या काचा दिसाव्यात म्हणून, तुला वाटेवरच्या काचा दिसाव्यात म्हणून. दुसरा दुसरे एक छोटासा तुकडा आहे की घराचा पत्ता सहज सापडावा रस्ता म्हणून, सहज सापडावा रस्ता म्हणून चंद्राच्या येण्या जाण्याच्या वाटेवरच बांधलंय मी माझं घर. चंद्राच्या येण्या जाण्याच्या वाटेवरच बांधलंय मी माझं घर. भेटायचंच असेल तुला तर कुणाच्याही सोबतीविना तू येऊ शकशील माझ्यापर्यंत. भेटायचंच असेल तुला तर कुणाच्याही सोबतीविना तू येशील सहज माझ्यापर्यंत. फारच सोपा आहे माझ्या घराचा पत्ता, फारच सोपा आहे माझ्या घराचा पत्ता आणि माझा देखील, आणि माझा देखील. उगवतीला निघालीस, उगवतीला निघालीस तर पोहोच पोहोचशीलच मावळतीपर्यंत, पोहोचशीलच मावळतीपर्यंत. किंवा एक दुसरं एक रंगरूप की दरवाजा उघड उघडला, दरवाजा उघडला, घराबाहेर आलो, डोळे भरून पाहायचं होतं पावसाला. दरवाजा उघडला, घराबाहेर आलो, डोळे भरून पाहायचं होतं पावसाला. ओट्यावरूनच, आमच्याकडे सगळ्यांचे ओटे आहेत, मोठे मोठे ओटे आहेत हा. इकडे पण ह्या घराला देखील ओटा आहे, तिकडे ओटा आहे. दरवाजा उघडला, घराबाहेर आलो, डोळे भरून पाहायचं होतं पावसाला. ओट्यावरूनच अंगणातला पाऊस न्याहाळताना दाटून आला डोळ्यात. ओट्यावरूनच अंगणातला पाऊस न्याहाळताना दाटून आला डोळ्यात. नंतर ओघळला संपूर्ण शरीरभर, नंतर ओघळला संपूर्ण शरीरभर. त्याची चव खारट होती, त्याची चव खारट होती आणि रंगरूप होतं, आणि रंगरूप होतं माझ्या आईसारखं.
आता एक छोटीशी एक कविता आहे ती शिल्पासाठी, कारण ती आपल्याला म्हणजे तरुणपणात घेऊन जात होती. खरं म्हणजे प्रेमाला वय वगैरे नसते आणि मी तुमच्यापेक्षा हुशार आहे. मी कालच केस काळे करून आलेलो आहे, मला माहित आहे. नाही तर तुम्ही काय सांगणार, बघा म्हातारा आणि तरुण चालू होतं.
नाही, प्रेमाला पांढरे केस चालत नाही.
नाहीत का? चालत नाही असं काय नाही. पांढऱ्या केसाची स्टाईल आहे सध्या की जरासं छातीत दुखायला लागलं, जरासं छातीत दुखायला लागलं की हृदय बंद पडण्याची भीती वाटते. जरासं छातीत दुखायला लागलं की हृदय बंद पडायची भीती वाटते. तुझ्या आठवणीने देखील अनेकदा छातीत दुखत असते, हे मी विसरूनच जातो. तुझ्या आठवणीने देखील अनेकदा छातीत दुखत असते, हे मी विसरूनच जातो. लक्षात आलं ना? म्हणजे अजून जपून ठेवलेलं आहे की नाही? हा
सर, तुमच्या बा केसांसाठी एक शेर आठवला.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ.
बालों की सफेदी को बुढ़ापा नहीं कहते, बालों की सफेदी को बुढ़ापा नहीं कहते, शख्सियत को ब्रांडेड होने में जरा वक्त लगता है जनाब, जरा वक्त लगता है जनाब.
क्या बात है. ठरवलेलं होतं की कोणालाच बोलवायचं नाही, फक्त कवी येतील, कविता सादर करतील आणि फक्त कवीसाठी. आणि बारा चौदा वर्षामधला हा असा पहिला प्रयोग आहे. त्यामुळे कविता आज पहिल्यांदा इकडे आलेली आहे. तर त्यांना कल्पना नाही की हा संपूर्ण हॉल, तो हॉल आणि मागचं संपूर्ण अंगण भरलेलं असते. साडेचारशे पाचशे लोक प्रत्येक वेळेला असतात. पण ह्या वेळेला ठरवलं होतं की कुणालाही फोन करायचा नाही, कुणालाही बोलवायचं नाही. अर्थात शिल्पा जबाबदारी घेते. आणि आम्ही ज्या वेळेला एक महिन्या अगोदर तारीख ठरवली, नेमकी सव्वीस तारीख ठरवली आणि दोन दिवसा अगोदर त्यांनी रेड अलर्ट जाहीर केलं. मला अनेकांनी सांगितलं आजचा दिवस कसा पकडला, परंतु बघा आपल्यावर कृपा झाली, देवाची कृपा झाली, पावसाची कृपा झाली आणि सकाळपासून एक थेंब देखील नाही. म्हणजे कवीची दहशत केवढी आहे ते तुम्हाला <laughs> कवितेची दहशत, प्रचंड दहशत आहे आपली सगळ्यांची. तर अतिशय सुंदर सर बोललेच, पण मला असं वाटतंय की काय ह्याची उपलब्धी काय ना, कशासाठी आपण एकत्र येत असतो ना, तर आपल्या सगळ्यांची भेट व्हावी म्हणून लोक कुणाचाही अडथळा नको. आता रसिक आहेत परंतु ते आपल्यातलेच आहेत. कविता संपूर्ण आयुष्यभर त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी पचवलेली आहे, अशी सगळी मंडळी ह्या ठिकाणी बसलेली आहे. तर मला खूप आनंद झाला आपण सर्वजण एकत्र आलो आणि वेगवेगळे विषय होते, सादरीकरणाची पद्धत देखील अतिशय खूप चांगली होती तुमची आणि खूप वेगवेगळ्या विषयांना आपण स्पर्श केला. मला असं वाटतं की आजची संध्याकाळ खूप म्हणजे अविस्मरणीय अशी झाली. काय असते माहिती आहे का कविता, की तुम्हाला आतल्या आवाजापर्यंत घेऊन जाते.
आतल्या आवाजापर्यंत. अनेकदा काय झालं, आपण आपला आतला आवाज ऐकतच नाही. मला अनेक ठिकाणी विचारतात ना, कविता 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 म्हणजे काय आहे, काय एवढा मोठा साहित्य प्रकार आहे? तर तुम्हाला म्हणजे वस्तुरूप प्राप्त झालेलं आपल्या सगळ्यांना, आपल्याला एक वस्तूचं रूप आलेलं आहे, त्याच्यातला माणूस पण संपून संपून गेलेला आहे. आणि त्या काळामध्ये कविता फक्त आपल्याला त्या माणूसपणाकडे घेऊन जाते, म्हणून कविता महत्वाची आहे. ज्यांना हाका ऐकू येतात ना तेच कविता करू शकतात.
क्या बात है.
म्हणून कविता कवितेसाठी हाका ऐकू यावे लागतात.
सही.
परंतु सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे, कवीचं वैशिष्ट्य काय आहे की अनेक हाका ज्या असतात ना त्या दिलेल्या असतात. दिलेल्या हाका देखील ऐकण्याचं बंद झालेलं आहे, कारण आपण दरवाजे खिडक्या बंद केलेल्या आहेत. घरात अनेक हाका आहेत पण ते आपल्यापर्यंत येत नाही, कारण आपल्या घराचे दरवाजे बंद आहेत. आपल्या घरामधल्या दुसऱ्या खोलीतून येणारे आवाज देखील आपण ऐकू शकत नाही, ऐकण्याचं बंद केलेलं. अनेक अडचणी आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे जो कोडगेपणा आलेला आहे ना त्या दिलेल्या हाका, परंतु कवीचं वैशिष्ट्य काय आहे की न दिलेल्या हाका देखील ज्याला ऐकू येतात ना तो कवी.
क्या बात.
न दिलेला, आपण आपण भाग्यवान आहोत. आपण शब्दावर शब्द उभे केले म्हणजे कविता होत नाही, गोष्ट लक्षात घ्या. परंतु आपल्याला न दिलेल्या हे आपलं दुःख आहे, दुखणं आहे आयुष्यातलं, की आपल्याला अनेक असे आवाज ऐकू येतात. म्हणजे आवाज ऐकण्याची जी कला आहे ना ती अतिशय महत्वाची आहे, ती कष्टसाध्य कला आहे. तो फर्नांदो पेसो नावाचा पोर्तुगीज कवी आहे, जगातला फार मोठा कवी. तो काय सांगतो, स्वप्न पाहण्याची कला ही कष्टसाध्य कला आहे, तसा आवाज ऐकण्याची कला ही कष्टसाध्य आहे. ते त्यासाठी इकडून काळजातून रक्ताचा प्रवाह वाहावा लागतो, रक्त ठिपकावं लागते काळजातून. म्हणजे काहीही कुठलंही कारण नसताना देखील ना जो कवी असतो ना तो दुःखी असतो, तो त्याचा किनारा हा कायम अस्वस्थ असतो. हा शाप आहे आपल्याला. म्हणजे इकडून रक्त ठिपकत असेल ना तर समजावं, डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही, रक्त तर तो आपल्याला समजावं की आपण कवी आहोत. प्रचंड अस्वस्थ, म्हणजे जगभर मानवी प्रतिष्ठेवर, म्हणजे तशा काही कविता या ठिकाणी सादर झाल्या त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. केवळ प्रेमाच्या कविता नाही तर आजूबाजूचे आक्रोश आपण जेव्हा आपल्या कवितेमध्ये सामावून घेतो त्यावेळेला आपला प्रवास माणूसपणाकडे सुरू असतो. म्हणजे मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. आपण इकडे बसलेलो आहोत, परंतु आपण सुटे सुटे नाही, आपण जगभरातल्या कवीबरोबर बांधलेले आहोत. त्यांचं आपलं नातं आहे. ही गोष्ट आपण कधी, आणि जगभरातले कवी आज बोलत आहेत, म्हणजे गाझामध्ये जे काही चालू आहे, गाझामध्ये मी सातत्याने ह्या व्यासपीठावरून आणि मला ज्या ठिकाणी बोलायची संधी मिळते त्या ठिकाणी बोलतो. आपल्या इकडे कसं झालंय, प्रचंड भगवेकरण झालेलं आहे, त्यामुळे मरणारे जर मुसलमान असतील तर आम्ही काहीच बोलणार नाही. परंतु कवीला जात नसते, कवीला धर्म नसतो, कवीला भाषा नसते, कवीला प्रांत नसतो. कवी हा एक स्वतंत्र राष्ट्र असते. त्यामुळे अरे बंद हातामध्ये अन्नान्न दशा झालेली मुलं त्या रांगेमध्ये, जेवणाच्या रांगेत उभी आहेत, तुम्ही येऊन गोळ्या मारता तर त्या लहान बाळाला ना गोळ्या लागत, त्या गोळी माझ्या छातीत घुसत असते. ती वेदना मी ह्या ठिकाणी बसून जर अनुभवू शकत असेल तर माझ्या कविता लेखनाला अर्थ आहे. म्हणजे त्या वेदनेशी माझं नातं मी जोडू शकलो पाहिजे. आणि त्या जोडण्यासाठी काय आवश्यक असते तर संवेदना आवश्यक असते. जागवूया संवेदना असं म्हटलेलं आहे कवितेमध्ये. तर ती संवेदना संपत म्हणजे कुठल्याही वयामध्ये, म्हणजे मी प्रेमाची कविता सादर केली म्हणजे संवेदना सातत्याने जिवंत ठेवावी लागते आपल्याला. म्हणजे आपल्याला त्या रस्त्यातून असं भटकता येत नाही. मी हा रस्ता पकडलाय ना तर मला सातत्याने, मी ही कष्टसाध्य म्हणजे ही साधना आहे. म्हणजे जो साधक जो असतो तो तादात्म्य पावण्यासाठी सातत्याने तो ब्रह्ममुहूर्तावर उठतो आणि पहाटे तीन वाजता बसतो संवाद साधण्यासाठी निर्गुण निराकाराबरोबर. तसं मला जर कविते कवितेशी माझं जर जिवंत जिवलग नातं ठेवायचं असेल तर मला त्याच्या त्या सगळ्या त्याच्याबरोबर तादात्म्य पावणं आवश्यक आहे. तर त्या वेदनेशी माझं जे नातं आहे ना, ते वेदनेशी नातं मला माझी कविता मला लिहायला भाग पाडते. तर त्याकरता म्हणजे म्हणून आपलं कशासाठी जमतो, केवळ आलो म्हणून अनेकदा कशी आपली इयत्ता सुधारली पाहिजे. इयत्ता अनेकदा आपण पहिलीमध्येच असतो, दुसरीमध्ये असतो, म्हणून वाचत चल, वाचत म्हणजे कविता चांगल्या आहेत तुमच्या सगळ्यांच्या, परंतु इयत्ता स्टँडर्ड जे दुसरीत गेलं पाहिजे, तिसरीत गेलं पाहिजे, चौथीत गेलं पाहिजे, पहिलीतच आहेत आम्ही, पहिलीच्या दुसरीत जातच नाही. म्हणजे काही लोक आमच्या कवी लोकांना मला जिकडे जिकडे बोलायला सांगतात ना, मी त्यांना बोलतो, पण ह्या बोललं पाहिजे आपण सातत्याने. म्हणजे आमच्या काही तरुण कवींना ना चार दोन मराठीतल्या कवींची नावं ठाऊक नाही. हिंदीमध्ये किती प्रचंड उदय प्रकाश पासून, राजेश जोशी पासून, अरुण कमल पासून, अरे ब्रा काय भन्नाट लिहितात, जागतिक पातळीवरची कविता हिंदीमध्ये लिहिली जाते. आम्ही आम्ही त्यांची नावं देखील ऐकलेली नाही. नावं ऐक आपण आणली इकडे खूप हिंदी कवी, आम्ही त्यांची नावं देखील ऐकली नाही. किती जबरदस्त ताकदीची, बापरे, म्हणजे हादरून सोडतात माणसाला. मराठीत देखील अतिशय सुंदर कविता, ह्याच्यावर जी कविता येते ना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये, ती कविता नाही, ती कविता नाही.
लक्षात आलं ना? म्हणजे त्या हे ग्रुप आहे हजार बाराशे, आणि तिकडे लाईकवर सगळं मोजलं जातं. तर त्या लाईकच्या पलीकडे जी कविता आहे ना ती वाचली पाहिजे, ती आपण शोधली पाहिजे, त्याचा आपण शोध घेतला पाहिजे. तर त्यासाठी हे एकत्र जमणं आहे. म्हणजे आलो आणि कविता वाचली, एकमेकाला वा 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 सगळं झालं, त्याच्यात आपण संपून जाणार. तर त्याकरता नाही, तर आपल्याला तो सूर सापडावा, स्वर सापडावा म्हणून आजची संध्याकाळ होती. आणि म्हणून ठरवलं की जास्त लोक नको, आपण आपण भेटूया. आपण तुमच्यातलं, तुम्ही आज अस्वस्थ झाले पाहिजे की मला अजून चांगली कविता, अजून काहीतरी वेगळं लिहायचं, असं जर वाटलं तर आजच्या संध्याकाळचं चीज झालं. हा? तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. चहा थंड होतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सहयोगमध्ये जो वडा मिळतो ना, तो तुम्ही आयुष्यात विसरू शकत नाही. म्हणजे आज कुणाला पथ्य
सर, शिल्पा दीदीचा सन्मान राहिला.
आहे ना, पण मी विसरेन तसा. पण आता समारोपाला नाही केला तर पुढच्या वेळी ती मदत करेल का मला? तर तर आपला सर्वांचे आभार मानतो. संपर्काचं जे सगळं माध्यम आहे ते शिल्पा बघत असते प्रत्येक वेळेला, भगत सर बघत असतात, शीतल पण बघत असते, नावं खूप असतात, संतोष वगैरे काही येऊ शकले नाहीत मंडळी, परंतु तुम्ही देखील एकमेकांच्या संपर्कात राहा. आपण पाच पंचवीस लोक कधीतरी वाटलं भेटू शकतो. हे सगळं सेंटर आहे, लोककला मंच आहे, आम्ही कोणाकडूनही पैसे मागत नाही, रुपया घेत नाही, परंतु तुम्ही या, आपण संपर्कात राहूया. त्यामुळे आपल्याला त्याला म्हणतात की जीवनाचा प्रकाश, जीवनाचा प्रकाश आपल्याला सापडेल. त्याकरता मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. मी शेवटी ठेवलेलं आहे की आपणा सर्वांच्या वतीने की ज्यांनी आपणा सर्वांचा सन्मान केला त्या शिल्पा पै परुळेकरचा आपण या ठिकाणी सन्मान करीत आहोत. मी तिकडे जातो, पहिल्यांदा पुस्तकं शोधतो, खूप पुस्तकं आहेत त्या ठिकाणी, तिला आवडेल अशी पुस्तकं मी आणतो. शिल्पा ये पुढे.